टीनेजमध्ये आलेल्या मुलांनी या गोष्टीचा जरूर विचार करा की तुमचं हे जे वय आहे ना, या वयामध्ये तुमची शारीरिक वाढ झपाट्याने होत असते. तुमच्या अंगामध्ये ऊर्जा असते, बल असतं, ताकद असते, हिंमत असते, काहीतरी करून दाखवण्याची धमक असते. पण या सगळ्या गोष्टींचा उपयोग जर तुम्ही सकारात्मक पद्धतीने करायचा ठरवलात तर निश्चितपणे तुमचं तुमच्या आयुष्याकडे पाहण्याचं जे एक स्वप्न असतं, जो एक दृष्टिकोन असतो, तो सफल होऊ शकतो. काय काय करता येऊ शकेल या वयामध्ये? तर जर तुम्ही 21 दिवस आपल्या अंगी चांगली सवय बाणवण्याचा प्रयत्न केलात तर शरीराला आणि मनाला ती गोष्ट त्यावेळी त्याच पद्धतीने करण्याची सवय लागते. म्हणजे नेमकं कसं, तर लवकर उठणं, लवकर झोपणं, व्यवस्थित अभ्यासाचं वेळापत्रक तयार करणं, ह्या सवयी जर आपण सतत 21 दिवस मनाला आणि मेंदूला दोघांनाही आपण जर ऑर्डर देत राहिलो, आज्ञा देत राहिलो तर अंगी बाणतील. आणि ह्या चांगल्या सवयी पुढे आयुष्यामध्ये 50-60 वर्ष तुम्हाला सोबत करतील. एक चांगलं, ज्याला आपण म्हणू कल्याणकारी आयुष्य जगण्यासाठी मुलांना तुम्हाला उपयोगाला येतील. तसंच जर तुम्ही दिवसातला 30 मिनिटं हा वेळ व्यायामासाठी किंवा एक्सरसाइजसाठी दिलात तर तुमचं शरीर तर सुडौल बनेलच, पण पुढेही अशाच प्रकारे निरोगी राहण्याची आवड तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. आणि गंमत म्हणजे जर सकाळी 30 दिवस 30 मिनिटं व्यायाम केलात तर तुम्हाला पुढचे 11 तास खूप ॲक्टिव्ह वाटेल. पूर्ण दिवस तुमचा अतिशय उत्साहामध्ये जाईल, चैतन्याने रसरसलेला राहील. तुम्ही जर पुस्तकं वाचवण्यामध्ये 4 ते 5 तास घालवले तर त्यामध्ये जे ज्ञान असेल ते ज्ञान तुम्हाला आयुष्यभर शिदोरी म्हणून पुरेसं ठरेल. कोणतंही नवीन कौशल्य शिकण्यासाठी साधारणपणे 30 मिनिटं ते 3 महिने एवढा वेळ जर दिलात तर तुम्हाला आयुष्यामध्ये एक नवीन संधी त्या कौशल्यांचा उपयोग करण्यासाठी मिळेल. तुम्ही जर रोजचं टाईमटेबल ठरवलं, स्केड्यूल ठरवलं तर ते तयार करायला खरोखर फक्त 3 मिनिटं लागतात. परंतु या पद्धतीने जर तुम्ही काम करण्याची सवय स्वतःला लावली तर तुमचा संपूर्ण दिवस शिस्तीने तुम्हाला काम करता येईल. तुम्ही जे टास्क ठरवाल, जे काम ठरवाल ते तुम्ही पूर्ण करू शकाल. तेव्हा टीनेजमधल्या मुलांनो, आपल्यामध्ये नेमकं काय आहे हे ओळखा आणि त्या आपल्या गुणवैशिष्ट्यांना, त्या आपल्या स्वभावाला जर चांगलं वळण दिलं, सकारात्मक वळण दिलं तर चांगल्या सवयी, चांगल्या पद्धतीने जीवन जगणं हे निश्चितपणे तुम्ही स्वतःसाठी निर्माण करू शकता. धन्यवाद.